बळीराजा वीज दर सवलतीसाठी 1688 कोटींची तरतूद, शेतकऱ्यांसाठी दिलासा. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सोमवारी पहिल्या दिवशी दोन्ही सभागृहात 6486 कोटी रुपयांच्या मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा वीज दर सवलत योजनेतील कृषी पंप ग्राहकांना देण्यात येणाऱ्या वीज सवलतीसाठी 1688 कोटी 74 लाख रुपयांची तरतूद केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मागण्या सादर केल्या. विद्यार्थ्यांच्या 75% उपस्थिती अनिवार्यतेमध्ये शिथिलता, यूजीसीच्या सचिवांनी दिले संकेत. महाविद्यालय उच्च शिक्षण संस्थेत 75% उपस्थिती अनिवार्यतेचा नियम आहे. मात्र आता या नियमात शिथिलता देण्याचे संकेत विद्यापीठ अनुदान आयोगाचे UGC सचिव प्राध्यापक मनीष जोशी यांनी दिले. अभ्यासक्रम अद्ययावत असल्यास विद्यार्थी आकर्षित होतील, त्यामुळे अभ्यासक्रम अद्ययावत केले पाहिजेत. 1555 अभ्यासक्रम स्वयंवर आहेत. उद्योगांना अपेक्षित कौशल्य प्राप्त करण्यासाठी अप्रेंटिस समाविष्ट पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती प्राध्यापक जोशी यांनी दिली. 6486 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सोमवारच्या पहिल्या दिवशी दोन्ही सभागृहात 6486 कोटी रुपयांच्या मागण्या मांडण्यात आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मागण्या सादर केल्या. या मागण्यांवर 6 आणि 7 मार्च असे 2 दिवस चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. पुरवणी मागण्यांमध्ये ग्रामीण भागात घरे, कृषी पंपाला वीजदर सवलत, रस्ते विकास आदींना प्राधान्य देण्यात आले आहे. राज्यातील साखर सम्राटांच्या कारखान्यांच्या थकहमीसाठी 296 कोटी रुपयांच्या थकहमीची तरतूद केली आहे. राज्यातील रखडलेल्या महापालिका निवडणुकाबाबत आज सुनावणी. राज्यातील रखडलेल्या महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबतची सुनावणी मंगळवारी म्हणजे 4 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. ही याचिका 10व्या क्रमांकावर असल्याने सुनावणी होणार असून न्यायालयांच्या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. महापालिका निवडणुका रखडल्याने राज्यातील मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवडसह तब्बल 23 महापालिकांवर प्रशासकीय राजवट आहे.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.